हा, कसं काय झालं म्हणलं, जमा झाली का म्हणलं सुषमा, पूर्ण 2 एकरची तूर जमा झाली का? काय तिकडचे राहिले का, पेंड्या राहिले का म्हणलं?
आता बापा झालं ना सर्व, सर्वच तर जमा केलं बा शिवलाल भाऊ. हो ना, हो ना, पूर्ण जमा केलं. ते दोन तीन राहिले, आता बस पाणीच पितो आणि दोन तीन तेवढे टाकून देतो म्हणलं, तुमची गंजी लावून देतो. हो.
अरे बापरे, 2 एकराची तूर एवढीच का मग? एवढीच का? एवढेच पेंड्या निघाल्या का 2 एकराची? अरे बापरे, काहीच होत नाही वाटते साला. च्या मायबीन, भलतीच तूर झाली, हे तर काहीच नाही, याले वाढल्या सुरू राहटाच आणीस त्या.
बापरे, शिवलाल भाऊ, जास्त तूर, भयानक तूर झाली म्हणलं बाबा. मोठी गंजी लागली ना. हो ना, पाय ना. मग काय तर आम्हाला बाबा उधळाय नाही पुरला बाबा, एवढ्या पेंड्या, एवढ्या मोठमोठ्या पेंड्या होत्या.
मायबीन, अरे बापरे, लक्ष्मी, तुझं नावच लक्ष्मी आहे का? एवढ्या मोठ्या पेंड्या आहे का मा तुरीच्या बापा? मागं किती वर्ष म्हणलं, किती वर्ष म्हणलं, तूर किती झाली म्हणलं, काहीच नाही झाली ना यावर्षी म्हणलं. मागच्या 2-3 वर्षात म्हणलं चांगली झाली ती. एवढ्यात तर तुमचं फिटते का माय फिटते कर्ज काही समजा लागलं नाही मले. तुम्हाला जेवढ्याचा उधडा दिला तेवढ्याचा उधडा होते की नाही का काय माहीत साला. अरे बापरे, मला वाटलं साला मी वावरात आलो म्हणलं भरपूर राहील म्हणलं, तूर निघायला लागली असं म्हणलं, उचलणं होणार नाही म्हणलं, जराशी मदत करावं म्हणलं येऊन. इथं पाहतो तर काय झालं सर्व.
अरे बापरे, शिवलाल भाऊ, बस आहे ना, घरच्या घरी तुरीची डाळीसाठी झाली तर बस आहे ना बाबा. लोकांना तेवढी नाही व्हायला लागली बा, तुरीचा आवटणं या वर्षी कुठं आहे, सर्व मारलं ना पूर्ण, मग काय तर मूर लागली पूर्ण तूर पाण्यानं, मागच्या पाऊस आला होता, पडला होता तर. काय आम्ही एवढे उधळे करू लागलो, कोणालाच काही नाही व्हायला लागलं, तुम्हाला तर खूप छान झाली. मग काय तर असं सांगायला लागते, जरासं मन मोठं करावं लागते लेकाचं. मग तेव्हा पैसे निघेल आपल्या लेकाचं, लय हुशार चॅप्टर माणूस आहे लेकाचं. पैसे देणार नाही म्हणून लेकाचं चढून द्यावं लागते. अरे बापरे, शिवलाल भाऊ तर डायरेक्ट बसले बाबा तुम्ही आता, आता डायरेक्ट ढिगाजवळच बसले. काय काळजी करायला लागले म्हणलं, काऊन काऊन काय काळजी करायला लागले? जाऊ द्या, जेवढी झाली तेवढी झाली बापा, मग काय तर. होते, होते, होते. वीस एक पोते होते तूर म्हणलं तुम्हाला, होते, होते.
का हो शिवलाल भाऊ? अरे बापरे, तुमची तूर जमा झाली वाटते. मग काय तर बापा, तात्काळ लईच कडक काम आहे तुमचं तर. लगेच तूर जमा करून टाकली तुम्ही. मग काय तर बापरे, एक नंबर गंजी लागली तुमची तर. आमची तर कापायचीच आहे बाबा आता तर, आमची तर कापायचीच आहे बाबा. आमची तर उभीच आहे म्हणलं, तूर वाढायला लागली म्हणलं, मग काय तर खळखळ झाली आता. काय एकट दुकट हिरव्या शेंगा निघाल्या होत्या, आमच्या पाटलाला पाठवून दिल्या. हो, सोले भात खावतो म्हणे. मग काय तर बाबा, तुमची तर कणकण झाली. काऊन बसले? आदमुशा बसले म्हणलं तुम्ही तर. अरे बापरे, आदमुशा बसले.
अरे बापू झबरू, काय होईन रे बाबा तूर का होईन म्हणलं, हे काय म्हणू लागलं म्हणलं सुषमाने, पाय ना हे रोजदार म्हणलं. हा, हे लक्ष्मी काय म्हणते म्हणलं, भरपूर झाली म्हणते तूर तुम्हाला, पेंड्या मोठ्या मोठ्या आहे म्हणते, गंजी मोठी लागली. काही राजा, काही बोलते आपलं, कायच करावं, हा? काय बोललं, मला तुरीवर भरोसा होता म्हणलं पूर्ण, मग काय तर.
काहीच नाही. गेलो कोमात गेलो, कोमात गेलो आता म्हणलं, कोमात गेलो, काही मजा नाही म्हणलं म्या. या तुरीमुळे म्हणलं म्या नाही का, तुरीमुळे म्हणलं म्या टाकला नाही म्हणलं, गहू नाही टाकला, चना नाही टाकला म्हणलं, पराठी होईल म्हणलं चांगली, कापूस कापसा नाही दिला धोका आणि तुरीने दिला धोका, बरबाद झालो मी आता. आता काही मजा नाही रे झाबरू, झाबरू कोंडा, मजा नाही राहिली आता. लय कठीण झालं काम.
चला शिवलाल भाऊ, येतो म्हणलं आम्ही, पाणी पितो म्हणलं, तेवढं दोन चार ते हा पेंड्या तुमच्या आणून टाकतो म्हणलं. झाली म्हणलं मग तूर तुमची कापणी झाली, उचलणी झाली म्हणलं आता. हो, आता आम्ही पाहतो म्हणलं दुसरा उधळा चालू आहे आमचा घेणं जरासा. हो, ते आयपाच आहे, त्या आयपाचचं घेतो म्हणलं आणि जप्पूचं घेतो. हो, आवेस ते म्हणू लागले होते आता उधळा देतो म्हणून. संध्याकाळी त्यांच्यासोबत बोलतो आता जरासं काय होते तर. येतो म्हणलं मग. पहा तुम्ही झाबरा, तुम्ही बसा म्हणलं. हो, हो, हो. हा बिचारे झाबरू, याने शिवलाल का दादाने सांग म्हणलं, पैसे आता सांगून म्हणलं आम्हाला, देऊ द्या म्हणलं, संध्याकाळी द्या म्हणा, नाही तर, हा? त्यांची तूर कमी झाली, आपल्याला देणार नाही ना, चाट मारून द्या त्यांना कसं? तर सांग ना जरासं, जरा आवाज सांग. उद्या द्या म्हणा पैसे म्हणा, नगदी उद्या. आणि मी काय म्हणतो, हा, मी काय म्हणतो शिवलाल भाऊ, उद्या आमच्या उधळाचे पैसे म्हणलं देतो म्हणलं. मग कसं आम्हाला उद्या रविवार आहे, जरा बीसी बीसी भरावं लागते म्हणलं. हो, आणि जरा गटचे आहे, जरा गटचे बाया आहे, दोघा तिघाचे द्या लागते म्हणलं. हो, म्हणून लागले होते, उद्या देऊन द्या.
अरे बापरे, आणि जमा काम नाही केलं आणि तूर जमा नाही झाली, त्यानं लगे पैसे मागायला लागले बाबा झाबरू. ते तर कडक उधळ्यावाले दिसायला लागले. अरे देतो ना बाबा, देतो ना, का देत नाही का? देतो ना बाबा, पहिले काढू द्या ना मशीनमधून. मग काय तर पैसे येऊ द्या आता, मी देतो ना म्हणलं. बुडवा लागलो का म्हणलं तुमचे पैसे?
चला मग येतो म्हणलं. हो, येतो म्हणलं, आम्ही निघतो म्हणलं. हो, तेवढे आणतो दोन तीन पेट्या, निघतो.
काही नाही, यावर्षी तुरीचा बोंबारा काढायचा वाटते, नाही शिवलाल भाऊ? बोंबारा काढत दिसा लागला, काही मजा नाही दिसा लागली. कठीणच आहे, मजा नाही आहे. हा, हो, कोणालाच नाही आवडून व्हावं लागलं ना, काहीच नाही ना. पण तुमची गंजी कशी लागली म्हणलं. मग काय तर तिकडे आता काय माहिती देवदास भाऊची त्यांची काय कसं होते आता काय माहित. लय कठीण आहे, कापणं चालू आहे, पेंड्या बांधणं चालू आहे त्यांच्या, कापणं चालू आहे. हो, जे झालं ते झालं, आता काय करता मग.
अरे बाबा झाबरू, पण ती गोष्ट खरी आहे रे तुवाली, पण कसं आहे, कष्टकऱ्याचं मरण आहे ना रे. झालं तर काही होते, नाही झालं तर काहीच होत नाही. हा, हे जुयाचा डावच आहे आले का, काय मजा नाही आहे. याच्यापेक्षा तर साला मटका लावलेला पुरते, जुवा खेळलेला पुरते, हे काय मजा आहे काय? हा, आशेवर आपण राहतो आणि तूर नाही होत ना, पराठी नाही होत ना, कापूस नाही होत ना, हरभरा नाही, चना नाही, गाढवासारखी ढोरासारखी मेहनत करावं लागते, काहीच होत नाही म्हणलं. मग काय तर पाय बरं, आता मी वावरात येऊन पाहिलं, बाया जमा केली तूर, तूर केवढीच झाली म्हणलं हे. मग काय तर काय निघणार आहे याच्यात नाही? हं? मग काय तर 10-12 पोते होणार, बाकी काय जास्त होत नाही. कठीण आहे परिस्थिती.
जाऊ द्या, काढून टाका मशीन, उद्या जेवढी झाली तेवढी झाली. तोडताड करून टाका, मजुरा तोडून टाका, जे काही कर्ज असेल ते करून टाका. आणि डाळीला ठेवून द्या 50 एक किलो, 30 एक किलो, मग काय तर. जाऊ द्या, जिकडे तिकडे करून टाका, काय विषय आहे का? होते. तुम्ही राजा आवाज नाही करत ना, काय नुसतं फिरत राहता इकडे तिकडे, इकडे तिकडे. तुमचंही मन नाही राहत शेतात नाही, काय होणार आहे तुम्हाला बी? तुमची त्या शेतीची काय चुकी आहे? त्याला बरोबर व्यवस्थित शेतपाणी, माल पाणी, खत पाणी करावं लागते. काहीच करत नाही राजा तुम्ही शिवलाल भाऊ, मग काय तर.
चला, मी येतो म्हणलं, माझ्या वावरातून येतो म्हणलं. हो.